Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बऱ्याच जणी या नेहमी ड्रेस घालत असल्या तरी खास प्रसंगी नक्कीच साडी नेसली जाते. साड्यांमध्ये देखील अनेक प्रकार आहेत, जसे की काटापदराची साडी, designer saree, party wear saree, Paithani sari, silk sari. पण बऱ्याच जणी या हल्ली काटापदराच्या साड्या नेसण्याऐवजी डिझायनर हलक्या फुलक्या साड्या नेसणे पसंत करतात. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी साड्यांचे नवनवीन आणि वेगवेगळे पर्याय हवे असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या एम्ब्रॉयडरी वर्क असणाऱ्या फॅन्सी सिल्क साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. तसेच या साडीसोबत असणाऱ्या ब्लाऊजवर देखील सुंदर असे एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. तसेच या ट्रेंडिंग सिल्क साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. तसेच ही साडी लाईट वेट म्हणजेच वजनाने हलकी असल्यामुळे नेसण्यासाठी देखील तितकीच कम्फर्टेबल आहे. या साड्या ड्युअल जरी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असल्याने खूपच आकर्षक आणि सुंदर वाटतात. जरी विविंग बॉर्डरमध्ये या साड्या अप्रतिम आणि सुरेख वाटतात. फॅन्सी टसेल देखील या साडीच्या पल्लूवर आपल्याला पाहायला मिळते. फेस्टिव्ह सेलिब्रेशन, स्पेशल ऑकेजनसाठी ग्रेसफुल आणि मॉडर्न दिसायचं असेल तर या साड्या तुम्ही नक्कीच चूज करू शकता. या साडीची किंमत ₹1650 आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. तसेच ट्रेंडिंग साड्यांमध्ये सध्या अशा प्रकारच्या थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कच्या टसर कॉटन साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या कटवर्क बॉर्डरमध्ये असून खूपच सुंदर असे एम्ब्रॉयडरीचे वर्क संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. तसेच या साडीसोबत असणाऱ्या ब्लाऊजवर देखील कटवर्क एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले आहे. या साड्या कॉटन फॅब्रिकमध्ये असल्याने स्किन फ्रेंडली आहेत. या साड्या अतिशय आरामदायी आहेत. तसेच दिसायलाही मॉडर्न आणि स्टायलिश डिझाईनच्या आहेत. कॉटन साडीमध्ये सहसा डिझायनर पॅटर्न आपल्याला पाहायला मिळत नाहीत, पण आता कॉटन साडीमध्ये देखील अतिशय सुंदर असे फॅन्सी वर्क आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कॉटनच्या साड्या देखील सध्या खूप ट्रेंड करत आहेत. यामध्ये पेस्टल कलर तुम्ही पाहू शकता, स्काय ब्ल्यू, लव्हेंडर, किती सुंदर कलर आहेत. शिवाय नाजूक डिझाईनची असल्यामुळे या साड्या नेसल्यानंतर आपल्याला नाजूक आणि स्लिम लुक मिळतो. या साडीची किंमत फक्त ₹1450 आहे. जर तुम्हाला साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या रॉयल गबाना सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असून शायनी ड्युअल टोनमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. फेस्टिवल वेअरसाठी या साड्या चार्मिंग लुक देणाऱ्या आहेत. पार्टी फंक्शन्समध्ये नेसण्यासाठी ही साडी परफेक्ट आहे. या साडीची किंमत फक्त ₹1200 आहे. अनेकींना सिंपल नाजूक अशा साड्या नेसायला आवडतात. सध्या अशा प्रकारच्या रिअल मिरर लेस वर्कच्या ग्लास ऑर्गॅन्झा साड्या देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर पोलका जरीबुट्टी पाहायला मिळते आणि या साडीसोबत अतिशय सुंदर असा प्रिंटेड ब्लाऊज पीस मिळतो. प्लेन साडी आणि प्रिंटेड ब्लाऊज हे कॉम्बिनेशन नेहमीच मॉडर्न आणि ट्रेंडी लुक देते. या साड्यांमधील मल्टी कलर ब्लाऊज हा तुम्ही इतर साड्यांसोबत देखील पेअर करून वापरू शकता. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन ही आकर्षक आहे. या साडीची किंमत फक्त ₹800 आहे. ऑर्गॅन्झा साडीमध्ये एक वेगळ्याच प्रकारची ग्रेस असते. यामुळे या साड्या नेसल्यानंतर यंग आणि खूपच मॉडर्न लुक मिळतो.